चला मी आता एक व्हिडिओ बनवणार आहे स्वामींच्या चॅनलसाठी, जे आमचं दुसरं चॅनल आहे वेड फक्त स्वामीचे. तर आता हा इंटिरियर जे आहे ना ते माझ्यासाठी खूप चांगलं झालेलं आहे म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण मी जेव्हा व्हिडिओ बनवायला बसते ना तर मला असं एक प्रॉपर डायरेक्शन भेटत नाही की नाही मी इकडे बसू म्हणजे हा बॅकग्राऊंड चांगला येणार आहे. कारण हे आहे किरायचं घर आणि त्यातही तो जे कलर आहे ना खूप डल घाण असे झालेलं आहे, त्यामुळे असं एखादं बॅकग्राऊंड नाही भेटायचं मला. तर आता हे गणपतीचं जसं डेकोरेशन केलेलं आहे तर ते एक मला बे बॅकग्राऊंड भेटलेलं आहे, नाही की बाबा मी आता इकडे बसून खूप चांगले असे व्हिडिओ बनवणार आहे. तर मी इकडे बसून आता बनवणार आहे आणि खूप चांगलं बॅकग्राऊंड होऊन जाईल माझ्या माझ्यासाठी. तर असं ट्रायपॉड ठेवणार मी इकडे, असं ट्रायपॉड ठेवणार, तिकडे बसेल बेडपाशी उशी ठेवून आणि त्यानंतर मस्तपैकी शूट होणार आहे. खूप छान असं व्हिडिओ माझा येणार आहे. कारण नेहमी कधीही आपण जर व्हिडिओ बनवत असेल तर त्याच्यामध्ये क्वालिटी चांगली यायला पाहिजे, बॅकग्राऊंड चांगला असायला पाहिजे, माईक एक नाही आहे, माईक घ्यायचं आहे मला, व्हॉईस चांगली यायला पाहिजे आहे ना. सगळं चांगलं असेल तरच तुम्ही बघणार, नाही तर खरखर खरखर आवाजमध्ये काय बोलते बाई काही ऐकूच येत नाही, मग बघणार नाही कोणी असं आहे. तर एक एक छोटासा मी बनवणार आहे व्हिडिओ, तो आहे अनंत धागाचा. अनंत धागा काय आहे, कसं आहे, कसं बांधायचं, धागा काय आहे, कशासाठी बांधायचं, कोणी बांधायचं, कुठे बांधायचं, कधी काढायचं, ते सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर नक्की एकदा जाऊन बघा. अजून आमचं चॅनल जर नाही सबस्क्राईब केलेलं, हा चॅनल नाही, वेड फक्त स्वामींचा हा माझा एक दुसरा चॅनल आहे ज्यावरती मी स्वामी सेवाशी रिलेटेड जे काही आपले सण वार वैत वैकल्य वगैरे येतात त्याबद्दल सांग माहिती देते मी त्या चॅनलवरती. तर तुम्ही जर स्वामी भक्ती करत असाल किंवा तुम्हाला सण वार कसं साजरा करायचे, त्यांचं महत्त्व काय आहे, कधी काय करायचं, कोणत्या सणाला काय करायची, पूजा कशी करायची, ते सगळं पूजा म्हणजे सणवाराची, तर त्या सगळ्या जाणून घेण्यासाठी ते जे चॅनल आहे आमचं त्याला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी जाणार आहे परत एक ब्लॉग, हां एक व्हिडिओ बनवलं, त्याला आधी एडिट करून अपलोड करून टाकते आणि त्यानंतर मी आज ब्लॉग बनवणार आहे. आणि तो ब्लॉग कशाचा होणार आहे, तो ब्लॉग होणार आहे उकडीचे मोदक, कारण गणपती बाप्पा बसलेले आहेत आपले. तर गणपती आहेत म्हणजे आपला जो स्पेशल व्हिडिओ असणार आहे, जे गणपती बाप्पाचा फेवरेट राहणार आहे, तो असणार आहे आपलं उकडीचे मोदक. तर एक मिनिट लाईट लावून देते कारण खूप काळं दिसतंय ना, बॅकग्राऊंड येतो तिकडे. आणि बाप्पांचा हा डेकोरेशन मी कसं केलेलं आहे त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर नाही बघितलं आहे तर मी इकडे लिंकमध्ये देऊन देईल का गणपती बाप्पांना हे जे ड्रेसिंग वगैरे केलेलं आहे खूप सोपं आहे, एकदम सोपं म्हणजे खूपच सोपं आहे. मग आता पुढच्या वर्षीपासून तर धमाल करणार आहे, कारण हा ह्या वर्षी हा फक्त ट्रायल होता.
एमर्जन्सीमध्ये जसं आहे जो कपडा आहे आपल्याकडे, ॲक्च्युली तो कपडा थोडासा रफ आहे म्हणून थोडंसं तेवढं आणि त्यासाठी थोडंसं सिल्की शायनी असं कपडा जर असेल तर खूपच चांगलं दिसणार आहे. तर पुढच्या वर्षी तो आपण प्लॅन करूया, अजून काहीतरी नवीन प्लॅन करूया. ड्रेसिंगबद्दलच खूप छान असं दिसणार आहे. तसं हा पण बाप्पा काही खूपच चांगलं दिसतो आहे ना. तर आता मी पोरांनी टी व्ही चालू करून गेले आहे तसेच आणि मी मधी बसून तसंच व्हिडिओ बनवत गेले. आता घर वगैरे झाडून काढला आणि त्यानंतर म्हणलं की एक छोटासा व्हिडिओ बनवू, कारण खूप कुटाणे आहे माझ्याकडे. दोन दोन चॅनल असल्यामुळे घरचे कामं आहे, पूजा आहे, पाठ आहे. आणि आज माहिती आहे आज अष्टमी आहे, दुर्गाष्टमी आहे, म्हणजे आपल्या जे लक्ष्मी आई लक्ष्मीची पूजा करणार आहे. तर आय दुर्गाष्टमी आहे तर मला आज पाठही करायचा आहे. आणि आता वाजले साडेपाच, तर आता मी पटकन अर्धा एक तासामध्ये मोदक करून घेईल, आरती करून घेईल आणि त्यानंतर मग मी पाठीला बसणार आहे. हार्डली एक तासामध्ये पाठ होऊन जाईल, पावणे चाळीस पन्नास मिनटामध्ये. तर ते मी करायचंच आहे, कारण अष्टमी आहे म्हणजे तर पाठ तर होणारच आहे आपलं. तर पाठ करून घेणार आहे. आणि आता बनवणार आहे आपण उकडीचे मोदक, कारण बाप्पाला उकडीचे मोदक खूप आवडतात. आणि त्यासोबतच मला एक सांगायचं आहे की बाप्पा बसल्यावर काही जण काय करतात की फ फक्त गोड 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 बनवत राहतात. असं करू नका. आपण एक छोटासं उदाहरण मी देते तुम्हाला, थोडंसं तुमचं टाईम खाते. ओके, तर समजा की मला पुरणपोळी खूप आवडते. हां, मला खूप आधी आधी पुरणपोळी मला खूप आवडायची. समजा आता मला जर पुरणपोळी आवडत असेल आणि मी एखाद्याच्या घरी जर गेली आहे आणि ते मला जर दररोज पुरण देत असतील पोळ्याच फक्त, तर मी खूप हे होऊन जाईल ना, सकाळ पण ते संध्याकाळ पण ते. तसंच बाप्पाचं आहे. हे हे माझं मत आहे असं. तुम्हाला जर पटलं तर तुम्ही करा, नाहीतर सोडून द्या. तर मी काय म्हणते की बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत ना, तर असं नाही की आपण फक्त गोड गोडच बनवून खाऊ घालायचं. म्हणजे गोड एकदम रोज रोज तेच गोड म्हणजे की हे होऊन जाईल त्यांना. तर तुम्ही एखाद्या वेळेस पिठलं भाकर करा, जे आपल्याला आवडतं, प्रत्येक घरातल्या जे सदस्य आहेत त्यांना. एखादी गावरान ठेचा बनवून ही चालेल, पण तुमची भक्तीने तुम्ही त्यांना द्या, ते नक्कीच खाऊन जातील. तर मी तर आता तसंच करणार करत आहे. ॲक्च्युली घरामध्ये जे झालेलं आहे, एका दिवशी मी खिचडी बनवली होती तर खिचडीचा नैवेद्य दाखवला बाप्पांना. एका दिवशी मी करणार आहे आणि तो त्याचा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो त्याच्यासाठी हा ब्लॉग आहे ॲक्च्युली. तर आता व्हिडिओ बनवून घेते पटकन, ते अपलोड ॲक्च्युली बनव छोटासा व्हिडिओ आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि तुला अपलो अपलोड झालं एडिट करून, एडिट काय करायची गरज पडत नाही, कारण हा ब्लॉग चॅनलमध्ये जेवढं मला एडिट करावं लागतं ना, तसं त्या स्वामींच्या चॅनलमध्ये एडिट करायची गरज पडत नाही. कारण एक एका जागी बसून मी बोलत असते आणि त्यानंतर मग तो जास्त काय जे थोडं चुकीने शब्द निघालेले असतात फक्त तेवढंच कट करायचं असतो आणि थोडंसं ब्राईटनेस वगैरे क्वालिटी जरा चांगली करून बस अपलोड करायचा असतो, दुसरं काही नसतं. पण जे ब्लॉग आहे ना त्याच्यामध्ये खूप कुटाणे आहेत, कारण खूप व्हिडिओ असतात, मग कोणत्या अँगलने घ्यायचं, कसं घ्यायचं, ते ब्लॉगची एडिटिंग खूप वेळ घेते. मला एक ब्लॉगचं व्हिडिओ एडिट करायला दोन ते तीन तास लागून जातात त्याला एडिट करण्यामध्ये, दोन तास अडीच तास लागून जातात. अपलोड वगैरे, थंबनेल वगैरे, डिस्क्रिप्शन ते तर वेगळीच गोष्ट राहिली. तर चला आता बघ बघ खूप झालं, चला आपण आता उकडीचे मोदक बनवून घेऊया. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मोरया. चला आता टी व्ही चालू आहे, तर टी व्हीला तसंच चालू राहू देऊया, नाहीतर आपण गाणे लावूया, कारण माहिती आहे ना मला गाणे खूप आवडतात. तर मी आता एक काम करणार आहे, मी गाणे लावणार आहे.
टिकट नहीं, उसको मार पड़ेगी. टिकट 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 दे, टिकट टिकट दे, टिकट टिकट.
आला आला आता आता बनवा उकडीचे मोदक.
हाँ
उकडीचे मोदक बनवायचे आहेत मला आता. चला आधी गाणे लावून दे मला पटकन आणि मी बनवायला जाते मोदक.
कुठे कुठे
चल
उकडीचे मोदक कुठे?
बनवायचं आहे अजून, कुठे आहे म्हणून जास्त फ्रीजमध्ये जाऊ राहिला आता हे बनवायला, अजून बनवलेलं नाहीये, बनवायचंय मला.
ठीक है फिर टिकट टिकट फिर टिकट दे, फिर टिकट दे, टिकट बस में चढ़ी, टिकट दे.
कशाचं तिकीट? चल रे पटकन गाणे लाव, चल मला, चल मी जाते आता उकडीचे मोदक बनवायला. हॅलो फॅमिली, चला तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये. थोडंसं उशिरा करते स्वागत. आणि चला आज आपण उकडीचे मोदक असे बनवणार आहे. तर त्यासाठी खोबर आपल्याला घ्यायचं आहे, कच्चं खोबर पाहिजे आपल्याला. नारळ फोडून त्याच्यामधले खोबर आपल्याला वापरायचं आहे. त्याला चांगलं कट करायचं आहे आपल्या छोट्या पीसेसमध्ये आणि त्यानंतर मिक्सरमधून त्याचा क्रश काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला जे क्रश केलेला खोबर आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्तपैकी त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं आपलं खोबर चांगलं जरा असं भाजलं गेलं की त्यानंतर आपण जे गूळ आहे, गूळ फोडलेला गूळ आहे, ते गूळ त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि तोही काही जास्त आपल्याला हे करू द्यायचं नाही, कारण की मग जास्त जर शिजवलं तुम्ही तर ते पाक होऊन जाईल, मग कडक होऊन जातो ते चिक चिक्की जसं बनवतो ना ते कडक पाक होऊन जाईल ते. तर आपल्याला एकदम न नरमच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्याला पगळू द्यायचं आहे बस. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल, टाकायचं असेल तुम्हाला तर मी फक्त त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकलेला आहे, काजू बदाम असं तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, ऑप्शनल आहे. तर इलायची टाकून मस्तपैकी हलवून घेतलं. आणि आता दुसरीकडे लगेच ठेवली, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन आपल्याला ते पाणी उकळू द्यायचं आहे. तर पाण्यामध्ये आधी सर्वात महत्त्वाचं की तूप घालायचं आपल्याला, जेणेकरून ते चिकटणार नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे पिठामध्ये, मीठ आणि तूप टाकायचं. आणि त्यानंतर उकळ आलं की जसं आपण पिठलं बनवतो ना, सेम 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 प्रोसेस आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर जसं एका हाताने आपल्याला घोटायचं आहे, एका हाताने आपल्याला पीठ टाकायचं आहे, हळूहळू हळू थोडंसं. आणि हे आपण अंदाजावर पाणी घेऊ शकता. पिठलं जे बनवत असेल त्यांना अंदाज घेऊन जाईल पाणीचा. जर नाही बनवत असेल तर उपमा बनवत असेल तुम्ही पातळ तर ते सुद्धा आहे. आणि थोडंसं पातळही झालं तर काही नाही, कारण वाफ हे करून ते घट्ट होऊन जाणार आहे. तरी तुम्हाला जर प्रमाण पाहिजेलच तर एक पी वाटी पीठ आहे तर त्याला दोन वाटी, एक वाटीला दोन वाटी पाणी असं तुम्ही टाकू शकता, यूज करू शकता. मग थोडंसं त्याला वाफू द्यायचं आहे आणि त्यानंतर तूप लावायचं आहे आपल्याला. तूप लावल्यानं काय होणार आहे की ते हाताला चिकटणार नाही अजिबात. तर तूप हाताला लावून मस्तपैकी त्याला मळून घ्यायचं आहे पीठ. आणि त्यानंतर एकदम सोपी पद्धत की आता काही जण काय करतात की जे हाताने बनवून घेतात आणि हाताने तेवढं शुद्ध ते चांगलं दिसत नाही आहे की नाही. तर त्याच्यापेक्षा तुम्ही जे मोल्ड वाप येतात आपले मोदक बनवायचे मोल्ड, तर ते मोल्ड वापरू शकता तुम्ही. आता हे मोल्ड बघा, ह्याच्यामध्ये सर्वात आधी तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून की तो मोदक चिकटणार नाही. तूप लावून त्याच्यामध्ये आपल्याला जे आपलं पीठ आहे तो पीठ त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. सर्वीकडे हात व्यवस्थित फिरवून घ्यायचं जेणेकरून त्याचा आकार येणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे खोबऱ्याचं सारण आहे तो सारण भरायचा आहे आणि त्यानंतर त्याला चिटकून टाकायचं आहे मस्तपैकी. आता हे आता ह्याच्यामध्ये मोदक चांगला आलेला आहे. तसं साईडनी जर तुम्ही खालून काही नाही लावलं तरी पण चांगलं आहे, कारण की आपण ह्याला तळत नाही, आपण ह्याला फक्त उकडून घेतो, वाफून घेतो ह्याला, त्याच्यामुळे बाहेर सारण येणार आहे असं काही इश्यू होणार नाही. तर आता हे बघा, फक्त म्हणजे एक्स्ट्रा खालून पीठ न लावता जे पीठ ऑलरेडी आहे ना त्यालाच त्याच्याने झाकून द्यायचं, म्हणजे अजून चांगलं दिसणार असं तुमचा मोदक. तर असे म थांबून थांबून पाया दुखत होते म्हणून मी खाली बसून बनवून घेतला मोदक. आणि केसर लावत आहे मी, एक अकरा गणपतीला अकरा अकरा बावीस माझ्या जावेकडे पण देणार आहे मी, तर एवढं मोदकाला लावून घेतलं आणि त्यानंतर उरलेले मग ठेवून दिले तसेच. आता उकडलेला ह्याला ऑलमोस्ट पंधरा मिनिट ठेवायचं. त्यानंतर तुम्ही बघा, चेक करा की उकडलेलं आहे का नाही, तसं पंधरा मिनटामध्ये होऊन जातो. आणि आता हे रेडी आहे. किती छान केसरचा कलर त्याच्यामध्ये आलेला आहे आणि टेस्टच चांगले झाले होते आणि दिसायलाही सुंदर सुंदर दिसतात हा मो मोदक एकदम भारी. तर हाताने करतपेक्षा मला असं वाटतं की दिसायला पण चांगलं दिसतं आणि पटकन होऊन पण जातं. फक्त एवढंच की पीठ तुम्ही कोणतं वापरता, जर तुम्ही घरी बनवत असाल पीठ ना तर त्याच्याने मोदक अजिबात येणार नाही.
जय देव जय देव.
तर तुम्ही बाहेरचं पीठ वापरा, रेडीमेड पीठ, त्याच्याने खूप चांगले होतात.
पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी जय वीर वाजे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासा अंतरी.
सगळेजण मुलं जे आहेत असं आमच्या बिल्डिंगमधले ते सगळे आलेले आहेत आरतीला आणि आता आम्ही आरती करणार आणि त्यानंतर मोदक हे बनव देऊन टाकणार.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
तसं मी जर मॉर्निंगमध्ये जर बनवलं असतं ना हे व्हिडिओ शूट केलं असतं तर अजून क्लिअर आला असता, पण मॉर्निंगमध्ये कोणी येत नाही आरतीला, जे ते मुले शाळेला गेलेले असतात.
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू धूप कर्पूर.
आता हे मुलींच्या बघा कसे चालले आहेत नाटके, आपलं आपलं हे करत करताय. थोडीशी हौस वाटून जाते मुलींना, कारण मी त्यांना आधी सांगितलं होतं की मी यूट्यूबवर टाकणार आहे. आणि संध्याकाळी कसं मुलं असतात आणि जमा होतात, मग सगळ्यांना प्रसाद वाटायला पण बरं वाटतं, म्हणून संध्याकाळी बनवलं मी ॲक्च्युली, नाहीतर मॉर्निंगमध्ये बनवून घेतलं असतं. तर आज आहे दुर्गाष्टमी, आता हे पूजा करूया आपण. आरती वगैरे झालं की माझं अजून पारायण पण बाकी आहे, मग मी तेवढं पटकन पारायण पण करून घेणार आहे. तर ही मुलगी किती छान असं नाचत होती ॲक्च्युली, आणि जसं मी तिच्यासमोर कॅमेरा घेऊन गेला तसं ती नाचणं थांबून टाकली, तिचं एकदम थांबून गेली ती अशी. तर असं उकडीचे मोदक बनवा.